नमस्कार फेसबुकवरील सर्व मित्रांनो, आपला जो व्हिडिओ मी फेसबुकला टाकतोय त्याला भरपूर सपोर्ट भेटतोय, प्रतिसाद भेटतोय. त्याच प्रतिसादामुळे अल्पभूधारक शेतकरी मला विनंती करत होते की सर, आमची काही म्हणणे फेसबुक मार्फत लोकांपर्यंत पोहोचवा. तेच काम करतोय. म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांना मित्रांनो युरियाच्या गोण्या भेटत नाही आहे. युरियाची गोणीची किंमत आहे 250 रुपये, परंतु ती अक्षरशः 350 किंवा 400 रुपयाला विकली जाते. आणि युरियाच्या गोणीसोबत खताची गोणी घ्यावी लागते 1500 रुपयाची. का बरं हे असं? मित्रांनो, जो शेतकरी अल्पभूधारक आहे त्याने ऑलरेडी खूप कष्टाने त्याची शेती, आज शेतामध्ये पीक घेतलं आहे आणि ते पीक आता एकदम जोरात आलं आहे. जे पीक घेण्यासाठी त्याने खूप मेहनत घेतली आणि सावकाराकडून कर्ज पण घेतलेलं आहे. त्या कर्जाची त्याला परतफेड करायची आहे मित्रांनो. आणि असं असताना त्याच्या घरामध्ये मुलाला ताप आली आहे, त्याला बाजारला पैसे नाही किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, खूप अडचणी आहेत सर्व अल्पभूधारक शेतकऱ्यांना, सर्वसाधारण माणसांना. आणि अशामध्ये जेव्हा तो दुकानात जातो, पीक जोरात आलंय, मग त्याला असं वाटतं युरिया टाकणार आणखी पीक जोरात येईल. मग तो दुकानात जातो, तर दुकानदार त्याला सांगतात जर युरियाची गोणी घ्यायची असेल तर ती गोणी घेताना तुम्हाला खताची गोणी घ्यावी लागेल 1500 रुपये देऊन. अरे बाबांनो, त्याच्याकडे ऑलरेडी ते 400 रुपये फार मोठ्या मुश्किलीने आले. त्याने ते 400 रुपये कमवण्यासाठी कोणातरी घरी एक दिवस काम केलंय तेव्हा त्याला ते 400 रुपये आले.
मग काय दोन गाड्या भरावं लागेल. ते पण मग एका दिवसात होत्या दोन पोतं तशी कुठं नाही एका दिवसात एकच
त्या 400 रुपयात तो काय काय करेल? जर त्याला 1500 रुपयाची गोणी घ्यायचीच होती तर मग तो कशाला इकडे येऊन बसला? जर खरं जर सांगायचं म्हटलं तर अल्पभूधारक शेतकऱ्याची खूप हाल होते, पिळवणूक होते. आणि त्यांचं म्हणणं थोडक्यातच होतं की सरकारने या अल्पभूधारक शेतकऱ्यांना युरियाच्या गोण्या मुबलक उपलब्ध करून द्या, खताची गोणी न घेता.
लेबर आहेत
काय होतंय, तुम्हाला नक्की तळतळ लागेल सरकार या गोष्टीचा की लोक खूप त्रस्त झालेत. आणि जर मोठे मोठे जे शेतकरी बघितले तुम्ही तर त्या शेतकऱ्यांना युरियाच्या गोण्या कुठला शब्द न बोलता दिल्या जातात. का बरं हे चुकीचं आहे.
मग दोघांच्या नावावर दोन गाड्या गेल्या तर मग काय अडचण आहे?
अरे कितीतरी तळतळ तो शेतकरी करतोय त्या पिकासाठी, कितीतरी कष्ट करतोय.
अहो चार पाहिली बॉडी 17
आणि हो, हेच नाही, एक वेळेचा शिक्षण मुलांना शिक्षणात पैसे देत नाही, पिकनिकला मुलांना पाठवत नाहीत ते, पण पैसे साठवून साठवून शेतीला लावतात.
हा 17 क्विंटल आजचीच होती डायरेक्ट माल
आणि अशातच दुकानदार त्यांना म्हणतात की युरियाची गोणी जर पाहिजे असेल तर खताची गोणी घ्या.
आज म्हणलं होतं तुम्हाला गाड्या, पण मग मालच भेटले आहे का
बरं ठीक आहे ना. जेव्हा शेतकरी खताची गोणी घ्यायला जातो तर तो नाराज, म्हणजे त्याला असं वाटतं की तोंडात मारल्यासारखं होतं किंमत ऐकून, युरियाची गोणी खताची गोणीची.
आणि अजून एक माल राहिला. काही
मग तो घरी येतो, बायकोला सांगतो अगं गोण्या संपल्या म्हणून.
मी म्हणलं तुम्ही फालतू फालतू नका
मग बायको म्हणते झालं काय? मग तो तिला सांगतो युरियाची गोणी जर घ्यायची असेल तर खताची गोणी घ्यावं लागेल 1500 रुपयाची. म्हणूनच मग ती काय करते, गळ्यातलं पडते, गळ्यातल्या सावकाराकडे गहाण ठेवते.
नव्हतं पण मग ते पोरं
ऑलरेडी त्या सावकाराकडून त्यांनी कर्ज घेतलेलं असतं आणि मग ती खताची गोणी प्लस युरियाची गोणी घेतात, शेताला लावतात.
पोरं
शेतात पीक एक नंबर येतं, उत्पन्नही चांगलं होतं, पण ते उत्पन्नालाही हमी भाव नाही. आणि त्यांची अपेक्षा असते की हे उत्पन्न झाल्यानंतर आम्ही या पैशातून सावकाराचे पैसे देऊ, गळ्यातलं सोडून घेऊ आणि मुलांच्या शिक्षणासाठी काही भरू.
पण मग लेबर म्हणजे बाहेरचं नाही भेटल आहे.
परंतु असं काहीच होत नाही. पीक चांगलं येतं, पण पीक काढल्यानंतर हार्वेस्टरला, मशीनला, लेबरला जे पैसे द्यावे लागतात मित्रांनो, त्या पैशा दिल्यानंतर या शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही आणि सावकाराचं कर्ज आहे तसंच राहतं. कारण त्यांनी लावलेले एक्स्ट्राचे पैसे कोणते, फक्त 350 रुपये युरियाची गोणी घ्यायची, त्याला 1500 रुपयाची खताची गोणी घ्यावं लागेल, एक्स्ट्राचे चार्जेस प्लस बऱ्याच अशा गोष्टी आहेत. या गोष्टी बंद जर केल्या तर सर्वसाधारण अल्पभूधारक शेतकरी नक्कीच मोठा होऊ शकतो.
नाही, आता वर वर पण भरले पडतो.
याच्याकडे दुकानदाराच्या त्यात काही चुकी नाही. कदाचित काही दुकानदार 350ला देतात, काही 400 रुपयाला देतात, परंतु मग तिकडून वरूनच त्यांना जर येत नसेल तर त्यांच्या काही आता मला या गोष्टी माहीत नाही, पण मी बोलतो का, अल्पभूधारक शेतकरी म्हणतात हे सर फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा.
नाही, आम्हाला
युरिया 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 जो आहे 300 350 रुपयाचा तो विकला जातो 400 रुपयाला आणि त्याच्या तो घ्यायचा म्हणजे 1500 रुपयाची गोणी घ्यावी लागते.
आमच्या कोणते गाडी बाहेर पोर आले.
आणि याच्यासाठी अल्पभूधारक शेतकऱ्याला खूप कष्ट कष्ट घ्यावं लागतात, तरीही त्याचा फायदा होत नाही आणि तो कर्जबाजारी होतच जातो, होतच जातो. आणि एक दिवस असा येतो त्याला आत्महत्या करावं लागते, आत्महत्याचा तो प्रयत्न करतो, कारण त्याच्यावर झालेला कर्जाचा डोंगर.
हॅलो. बरोबर
मित्रांनो, ह्या गोष्टी जर टाळायच्या असेल तर सरकारने अल्पभूधारक शेतकऱ्यांना युरियाच्या गोण्या पाहिजे तेवढ्या द्यायला पाहिजे.
बरोबर जाऊन देतो. कुठं तुमच्या घरापासून
विकत द्या ना, फुकट घेत नाही ना शेतकरी. शेतकरी राजा आहे, कुठली गोष्ट फुकट घेत नाही.
इथं आकाश हॉटेल मध्ये.
परंतु असं करू नका, युरियाच्या गोणी खताची गोणी घ्यावं लागेल, हे चुकीचं आहे, बरोबर आहे की नाही?
आम्ही चहाच्या याच्यावर थांबेल.
म्हणून सांगतोय. आणि हो, बाजार शेतकरी मिरची जर 9 दिवस काढतोय पण कोणाच्या लाजिंदार नाही तो, त्याला कोणाला हात जोडायची गरज नाही, कारण तो स्वतः पिकवतो, स्वतः खातो. म्हणूनच सांगतो, त्याच्या पिकाला हमी भाव द्या आणि हा युरियाच्या गोणीचा जो विषय तो लांब ठेवा, त्याला खताची गोणी न घेता युरियाची गोणी द्या.
हो, यांना
धन्यवाद सर.